जय बोला उघडे बाबा की. हरिओम ठस ठस, हरिओम फटाफट काटकुट कुचकाच. अलख निरंजन. ज्याचा डोका करतो भनभन, तळमळतो तळमळ, कुणी मोडू शकतो का रे बाबा कुणाचं लगन, त्यानं करावं उघडे बाबाचं भजन. देवतारी त्याला कोण मारी, एक मन हरी हरी, आणि चहापेक्षा दारू बरी. बोवाची बायको नाही घरी, म्हणून बोवा असा फिरतो दारोदारी. चार चार बायका कराच्या बाहेरी, आणि म्हणायचं मी सदा ब्रह्मचारी. असो, मी पुरुष मुक्त बाबा आहे. पुरुषाचा स्पर्श मला जमत नाही आणि स्त्रीच्या स्पर्शाशिवाय मी राहूच शकत नाही. हरिओम. तुमच्या कोणत्याही समस्या असतील तर तुम्ही माझ्याकडे आर्थिक, शारीरिक, त्या मी एका सेकंदाच्या आत लुप्त करून जातो. चला आता आपण या वृक्ष छायेखाली बसले पाहिजे. वृक्ष तिथे छाया, बोवा तिथे बाया. हरिओम. अलख निरंजन.
ओ नागडे महाराज, ओ ओ बाबा, ओ बाबा, ओ नागडे बाबा, ओ ओ नागडे बाबा, ओ नागडे बाबा.
बालिके, हरिओम फटाफट कुचकुचात. बालिके, मी नागडे नाही, उघडे बाबा.
हो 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 हो, तुम्ही नागडे बाबा ना, नाहीतर उघडे बाबा ना, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, पण माझे पैसे माझ्या हातात द्या.
बालिके, मला तू काय साधा सुधा बुवा समजते? अगं मी तपश्चर्या करणारा बुवा.
काय तपश्चर्या करणारा बुवा हा?
होय.
हो का? माझी लावणी तर असे डोळे फाडू फाडू ऐकत होत्या. ते काय नाही, ते काय नाही, मला तुम्ही काही सांगू नका. माझे पैसे माझ्या हातात द्या, नाहीतर हे तुमची लुंगी सोडून ना तुमच्या हातात देईन.
बालिके, जर का माझी लुंगी सुटली तर तुझी किस्मत फुटलीच म्हणून समज. हरिओम फटाफट काचकुचकुचकाच. बालिके, अगं मी साधा सुद्धा बुवा नाही, तर लहान लहान लोकांना खूप मोठं मोठं करणारा बुवा.
लहान लहान लोकांना खूप मोठे मोठे करणार आहे.
होय बालिके.
अशा कोणत्या तुम्ही लहान लहान लोकांना एवढं मोठं केलं?
बालिके, तुला रजनीकांत माहित आहे?
हो, माहिती आहे.
तो कोण आहे?
तो कोण आहे? एक तो साऊथचा हिरो आहे.
आहे, पण आधी कोण होता? साधा कंड्रायव्हर होता. होय.
तो कंड्रायव्हर होता?
होय बालिके, मी हैदराबादला जात असताना त्याच्या बसमध्ये बसलो.
हो.
तो माझी फाडायला आला तिकीट, आणि मी त्याला त्याचं भविष्य बघितलं आणि त्याला आशीर्वाद दिला आणि सांगितलं की तू खूप मोठा स्टार होणार.
काय? हो.
त्याने माझी तिकीट तर नाही काढली आणि वरतून मला पैसे सुद्धा दिले आणि तू मला पैसे मागून माझा अपमान करतोस. आणि आता बघ तो कसा साऊथचा सुपरस्टार.
हो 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 हो, त्याचं ते गाणं काय फेमस, काय फेमस, काय फेमस, काय famous, lungi dance, lungi dance, lungi dance, lungi dance.
हरिओम ठष्ट. बालिके, एवढंच नाही तर अमिताभ बच्चन कोण आहे?
तो सुद्धा एक हिरो आहे.
नाही बालिके, तो जेव्हा अलाहाबादवरून आला तेव्हा असं लंगलंग लंगलंग फिरत होता.
काय?
होय बालिके,
अमिताभ बच्चन आणि असा लंग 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 फिरत होता?
होय बालिके, तो मला वडापावच्या गाडीजवळ भेटला. त्याने मला वडापाव चारला आणि मी त्याला तिथला तिथंच त्याचं भविष्य सांगितलं आणि त्याने मला एवढंच नाही तर पैसे सुद्धा दिले.
हो
आणि आता बघ तो आपल्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये बिग बी म्हणून ओळखला जातो.
हो हो हो, अमिताभ बच्चन आणि बिग बी आणि त्याचं ते काय गाणं, काय फेमस, चुमा चुमा दे दे, चुमा चुमा दे दे चुमा.
बालिके, आणि तू मला पैसे मागून माझा अपमान करते.
हो बाबा, तुम्ही एवढ्या लहान लहान लोकांना एवढं मोठं केलं. पण मी काय म्हणते, माझा खूप विश्वास झाला तुमच्यावर. माझंही भविष्य सांगा ना, सांगा ना माझं भविष्य, की सांगा की माझ्या जीवनामध्ये एक सुंदरसा मुलगा येणार आहे आणि तो माझ्यावरती प्रेम करणार हवा.
सांगतो बालिके, सांगतो.
सांगा ना महाराज, माझं भविष्य सांगा ना.
बालिके, सांगतो.
ओ हे काय करताय तुम्ही? भविष्य हे इथून बघतात की इथून?
बाबा कोण आहे, बुवा कोण आहे बालिके? मी. मग भविष्य कुठून बघायचं ते मी ठरवणार. बालिके, ल वरून तुझं नाव आहे, ल वरून तुझं नाव आहे, कुंभ तुझी रास आहे आणि तुझ्या अंगात खूप आग आहे.
काय? माझ्या अंगामध्ये आग आहे?
होय बालिके, म्हणजे तुझ्या अंग अगदी तापलेला आहे.
माझं अंग तापलेलं, मी म्हटलं माझ्या
होय बालिके, आणि त्यामुळे तू अशी कातावली आहे.
मी कातावली आहे.
म्हणजे त्या तापामुळे तू अशी कातावल्यासारखी करते बालिके.
अच्छा अच्छा,
बालिके, हरिओम. इतकंच करायचं.
काय
बालिके, तुझ्या हातावरील रेषा अगदी धुंदल्या आहेत.
माझ्या हातावरील रेषा धुंदल्या आहेत?
होय बालिके, त्या साफ करावे लागतील.
छी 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 छी. बाबा, तुम्ही काय करताय? माझ्या हातावर थुंकत आहात?
बालिके, ही साधी सुधी थुंकी नाही, तर ही उघडे बाबाची दिव्य थुंकी आहे आणि ज्यामुळे तुझ्या हातावरील रेषा अगदी साफ होतील आणि तुझं भविष्य अगदी नीट दिसेल.
मग? छी
दाखव बालिके.
ही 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 आणि तुमची दिव्य थु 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 थु.
हरिओम पटापट काटकुट कुटकाट. बालिके, मला काय तू साधा सुधा बुवा समजून राहिली का? बालिके,
काय झालं महाराज?
तुझ्या जीवनात एक सुंदर मुलगा येणार.
माझ्या जीवनामध्ये सुंदर मुलगा येणार, माझ्या जीवनामध्ये सुंदर मुलगा येणार. वा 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 वा.
बालिके, पण मला असं अजिबात वाटत नाही,
काय झालं महाराज? काय असं अजिबात वाटत नाही?
कारण मी आहे. बालिके, तसा मुलगा शोधून द्यायला मी आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे मुलगा शोधून द्यायला तुम्ही आहात. मला वाटलं की मी आहे.
बालिके, तुझं लग्न होणार.
काय माझं लग्न होणार?
होय बालिके,
वा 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 वा.
असं मला अजिबात वाटत नाही.
अजिबात वाटत नाही
नाही बालिके, कारण मी आहे.
म्हणजे?
म्हणजे तसा मुलगा शोधून तुझं लग्न करून द्यायला मी आहे.
लग्न करून द्यायला तुम्ही आहात, बरोबर आहात.
बालिके, तुला मुलं बाळ होतील
काय झालं महाराज? मला मुलं बाळ होतील? किती होतील महाराज? एक होतील, दोन होतील, तीन होतील, किती होतील?
ते 100% आहे, कारण मी आहे.
ते 100% खरं आहे.
बिलकुल, मी असल्यानंतर तुला मुलं बाळ होणार नाही असं कधी होऊ शकते का?
हो.
होय बालिके, म्हणजे बालिके तुझं लग्न करून देऊन तुझा संसार थाटायला मी आहे.
अच्छा अच्छा, समजली मी, चांगलं समजली.
बालिके बघ, आता तो मुलगा तुझ्या आयुष्यात अगदीच येणार आहे.
अगदीच येणार आहे.
होय बालिके,
पण मी काय म्हणते महाराज,
आणि तुझी इच्छा पूर्ण होणार आहे.
हो माझी इच्छा पूर्ण होणार आहे, पण हे सांगा की माझ्या जीवनामध्ये येणारा मुलगा, त्याचं नाव काय आहे?
सांगतो बालिके, मी त्याच्यावरच येत आहो. बालिके, प पासून त्या नावाची सुरुवात.
काय?
होय बालिके.
पासून त्याच्या नावाची सुरुवात? नाही नाही महाराज, हे गलत आहे, हे चुकीचं आहे.
हरिओम फटाफट काटकुट कुटकाट.
कुठेतरी बघा, कुठेतरी बघा की अ नावाचा मुलगा माझ्या जीवनामध्ये येणार.
नाही बालिके, येणार होता पण तुझ्या कर्मबुद्धीने तो नाहीसा झाला. म्हणून आता तुझ्या जीवनामध्ये फक्त पाच नावाचा मुलगा येणार बालिके.
प नावाचा मुलगा?
होय बालिके, आणि तुझी इच्छा दाखव बालिके, आणि तुझी इच्छा पूर्ण होणार. ओम जलिंदर बलिंदर सलिंदर शाहरुख खान सलमान खान पुरी, आणि कर या बालिकेची इच्छा पुरी. हरिओम. बालिके, तो बघ, तो बघ बालिके, तो बालिके, तू तिकडे बघू नको. तो फक्त मुलगा.
तुझ्या जीवनात येणार आहे. तू इकडे बघ.
मी इकडे बघू?
होय बालिके.
ठीक आहे, तुम्ही म्हणतच आहात तर.
आणि मागे वळून बघू नकोस बालिके, नाहीतर मी तुझ्यावर केली तपस्या संपूर्ण भंग होऊन जाईल.
नाही नाही बघणार महाराज, तुम्ही जसं म्हणाल मी तेच करते.
तेच करशील तर फायद्यात राहशील बालिके. हरिओम फटाफट काटकुट कुटकाट.